नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज काय तुम्हाला ज्या वाक्यरचना सांगणार आहे की त्या वाक्यरचना तुम्हाला आल्याच पाहिजे. जसं की बघा, या इंग्रजी वाक्यरचना आल्याच पाहिजे. काही कन्सेप्ट आहेत ते तुम्हाला आलेच पाहिजे आणि तुम्हाला जमलंच पाहिजे. पहा, जसं की आपण म्हणतो ना की तू सरळ ह्या रेषेत जा किंवा सरळ तू इथनं त्या सिग्नलपर्यंत जा आणि तिथून डाव्या साईडला तू वळ, आहे की नाही. हे जे आपल्या रोजच्या वापरातल्या वाक्यरचना आहेत ह्याला आपण कसं बोलणार? मग त्यासाठी काही तुम्हाला आहे ना पद्धत वापरायची. जसे की बघा, तुम्हाला मी एक सांगतो, इथं इथं तुम्हाला काय घ्यायचंय, कीप. ओके, कीप घ्यायचं. कीप घेऊन त्याच्या पुढं बघा, कीप घेऊन नंतर काय करायचं, वर्बचा फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G. जसं की बघा, कीप गोईंग, जात राहा. ओके, नंतर काय आहे, कीप स्पीकिंग, याचा अर्थ काय आहे, बोलत राहा. कीप रायटिंग म्हणजे लिहित राहा. कीप टीचिंग, शिकवत राहा. कीप कमिंग, येत राहा. कीप ब्रिंगिंग, आणत राहा. राईट. म्हणजेच पहा, इथं कीपच्या नंतर तुम्हाला काय करायचंय, जे कुठलं वर्ब असेल त्याचं मूळ रूप घ्यायचंय आणि त्याला I N G लावायची. आता मूळ रूप म्हणलं तर बघा, क्रियापदाचे तीन फॉर्म असतात. जसे की बघा, टू गो, वेंट, गॉन, म्हणजे हे वालं तुमचं मूळ रूप. ओके, ह्या फर्स्ट फॉर्मला तुम्हाला काय करायचं आहे, I N G लावायची. म्हणजे काय होईल की तुमची जी वाक्यरचना आहे, कीप गोईंग म्हणजे जात राहा, कीप स्पीकिंग बोलत राहा, कीप इटिंग खात राहा, कीप सेईंग म्हणत राहा. म्हणजे असे तुमच्या वाक्यरचना तुम्हाला बनवता येतील. त्याचेच आपण काही वाक्यरचनांचा आपण इथं थोडंसं आपण पाहणार आहोत. बघा, पहिला जी वाक्यरचना आहे त्यातले अर्थही लिहून घ्या, शब्दांचा तुम्ही अर्थही लिहून घ्या आणि हे जे कन्सेप्ट आहेत हे लिहून घ्या आणि त्यांचा सराव पण करा. जसे की बघा, keep going in a dead straight line. आता स्ट्रेट म्हणजे काय, याचा अर्थ आहे सरळ. कशाचा? स्ट्रेटचा अर्थ आहे स्ट्रेट लाईन म्हणजेच सरळ रेषेत. Okay, keep going in a dead straight line. शेवटपर्यंत ह्या म्हणजे ह्या लाईन मध्ये तुम्ही सरळ जा किंवा सरळ जात राहा. ओके, त्यानंतरच पहा, keep going until you get to the flyover. आता इथं थोडी गंमत आहे बघा, अंटिलचा अर्थ काय, जोपर्यंत नाही. बघा, अंटिलचा अर्थ काय, जोपर्यंत नाही, आणि टिल म्हणजे काय, पर्यंत. आता ह्या टिललाच बघा तुम्ही अप टू पण घेऊ शकता. ओके, अप टू पण घेऊ शकता म्हणजे इथपर्यंत. ओके, अप टूचा अजून एक अर्थ आहे, हे तुझ्यावर अवलंबून आहे, it is up to you. Okay, बघा हे तुम्हाला अंटीलचं सांगितलं. आता ह्याच्यानंतर आहे टू गेट. आता गेटचा अर्थ पहा, तुम्हाला मी गेटचे अर्थ सांगतो. गेटचा पहिला अर्थ आहे तुमचं मिळणे. आता इथं जो अर्थ लावलेला आहे तो आहे तुमचं काय की येणे, राईट? काय येणे. जसे की बघा, keep going until you get to the flyover, म्हणजे जोपर्यंत फ्लायओव्हर येत नाही तोपर्यंत तुम्ही जात राहा. ओके, जात राहा. आता इथं तुम्ही गोईंगच्या ऐवजी आहे ना वॉकिंग सुद्धा वापरू शकता. जसे की बघा, कीप वॉकिंग. आपण एखाद्याला सांगू शकतो काय की जोपर्यंत फ्लायओव्हर येत नाही तुम्ही तोपर्यंत चालत राहा, right? Keep walking until you get to the flyover. आता बघा सेम दुसरी वाक्यरचना, keep walking until you get to the traffic signal. जोपर्यंत ट्रॅफिक सिग्नल येत नाही तोपर्यंत तुम्ही चालत राहा. बघा आपण एखाद्याला ऍड्रेस सांगताना काय करतो, जोपर्यंत खालचा चौक येत नाही तोपर्यंत तुम्ही चालत राहा. ओके, म्हणजेच पहा कीप गोईंग किंवा keep walking until you get to the चौक. बघा इंग्रजीमध्ये त्याला चौकच म्हणतात. बघा जोपर्यंत चौक येत नाही तोपर्यंत तुम्हाला काय करायचंय, चालत राहायचंय. आता इथं काय दिलंय, keep going until you get to the traffic signal, म्हणजे काय, जोपर्यंत ट्रॅफिक सिग्नल येत नाही तोपर्यंत तुम्ही जात राहा. पहा तुम्हाला इथे मी अर्थ दिले. ह्याच्यानंतरची वाक्यरचना बघा, तुमच्यासाठी छान आहे. जोपर्यंत तुमचं ध्येय तुम्हाला भेटत नाही तोपर्यंत तुम्ही काम करत राहा किंवा जात राहा. बघा, keep going until you reach your goal. आता रीच म्हणजे काय, पोहोचणे. बघा याचं फर्स्ट फॉर्म आहे रीच, सेकंड फॉर्म आहे रीच्ड, थर्ड फॉर्म पण सेम रीच्ड. ह्याचा अर्थ आहे पोहोचणे. हा फर्स्ट फॉर्म, सेकंड आणि थर्ड. याला I N G लावलं तर रिचिंग, I N G. Okay, बघा keep going until you reach your goal. Goal म्हणजे काय, तुमचं ध्येय किंवा तुमचं जे आयुष्यातलं जे उद्दिष्ट आहे की जे तुम्हाला अचीव्ह करायचंय ते. बघा keep going until you reach your goal म्हणजे जोपर्यंत तुमचं ध्येय तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत तुम्ही जात राहा. ओके, आता इथं तुम्ही ना गोईंगच्या ऐवजी हे पण वापरू शकता, keep working hard until you reach your goal. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला तुमचं ध्येय मिळत नाही तोपर्यंत तुम्ही कष्ट करत राहा. ओके, आता त्याच्यानंतर बघा कीपच आहे, पण इथं थोडंसं चेंज झालंय. मध्ये तुम्हाला काय करायचंय, एनी ऑब्जेक्ट घ्यायचंय आणि नंतर जे काय असेल ऍडजेक्टिव्ह. जसे की बघा keep a pen and paper ready.
Keep a pen and paper ready म्हणजे पेन वही तयार ठेवा. इथं कीपचा अर्थ काय? ठेवणे. ओके, कीप बघा, कीपचं तुम्हाला पण अजून एक सांगतो. कीपचा अर्थ आधी लक्षात घ्या. कीपचा अर्थ आहे बघा, कीपचा फर्स्ट फॉर्म आहे कीप, सेकंड फॉर्म केप्ट. बघा, याचा अर्थ होतो ठेवणे. ज्यावेळेस तुम्ही असं वापरता तेव्हा त्याचा थोडासा अर्थ चेंज होतो. बघा, कीप your eyes closed, तुमचे डोळे बंद ठेवा. आपण म्हणतो ना तुझं तोंड बंद ठेव, कीप your mouth shut किंवा कीप your mouth closed. तुमचे कान उघडे ठेवा म्हणजे कीप your ears open, आहे की नाही? अशा वेळेस तुम्ही तिथं कीपचा वापर करू शकता. ओके, त्याच्यानंतर आहे I help, I help them out of humanity. आता ह्युमॅनिटी म्हणजे काय? मानवता, राईट, मानवता. नंतर बघा इथं हेल्प, हेल्प हे काय तुमचं इथं सेकंड फॉर्म आहे. हेल्प म्हणजे मदत करणे. याचा फर्स्ट फॉर्म आहे help, second form help, third form पण हेल्प म्हणजे काय? मदत करणे. I help म्हणजे काय? मी मदत केली. देम म्हणजे काय? त्यांना. आउट ऑफ ह्युमॅनिटी म्हणजे मानवतेपोटी काय मी त्यांना मदत केली. आपण म्हणतो ना अरे माणुसकी बघून मी त्यांना मदत केली. अशा वेळी ही वाक्यरचना येते मराठीमध्ये, त्यावेळेस ती वाक्यरचना तुम्ही इथं शंभर टक्के बोला, कारण की ही आपली वाक्यरचना रोजच्या वापरातलीच आहे. त्यानंतर पहा, he is out of city till August fifteenth, म्हणजे तो पंधरा ऑगस्ट पर्यंत शहराच्या बाहेर आहे. तुम्ही असं असंही म्हणू शकता की तो उद्यापर्यंत बाहेर आहे, म्हणजे he is out of he is out of city till tomorrow, म्हणजे तो उद्यापर्यंत बाहेर आहे, म्हणजे काय शहराच्या बाहेर आहे. He is out of, आता सिटीच्या ऐवजी तुम्ही विलेज पण म्हणू शकता, टाउन पण म्हणू शकता किंवा होम पण म्हणू शकता. इथं ह्याच्याऐवजी तुम्ही जे पाहिजे ते तुम्ही वापरू शकता. म्हणजे त्याच्या रिलेटेड जसं की विलेज असेल, सिटी असेल, होम असेल किंवा तुमचं काय म्हणते एरिया असेल. आता तुम्ही म्हणू शकता he is out of Pune, नाव पण घेऊ शकता, टिल ऑगस्ट फिफ्टीन, तो पुण्याच्या म्हणजे तो पंधरा ऑगस्ट पर्यंत पुण्याच्या बाहेर आहे. Okay, he is out of India till August fifteen, तो पंधरा ऑगस्ट पर्यंत इंडियाच्या म्हणजे भारताच्या बाहेर आहे. बघा, ह्यातनं मी तुमचे बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर करून दिलेत आणि हे तुम्हाला आलंच पाहिजे. बघा, ह्या रोजच्या जीवनातल्या तुमच्या वाक्यरचना आहेत, यांना आहे तसं तुम्ही वापरा. थोडं थोडंसं तुमचे डेरिव्हेटिव्ह आहेत त्याला बनवा आणि यूज करा, सराव करा. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हां, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि जेवढं शक्य होईल तेवढे हे व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण अ, शब्दार्थ पाहणार आहोत जे की आपल्या रोजच्या वापरातले असतात, ते घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.